सागर मी आलेच. I am so sorry. What the hell you stupid fellow. Sorry madam, पण तुमचंच लक्ष नव्हतं. काय? माझं लक्ष नव्हतं म्हणजे तुला असं म्हणायचं आहे की माझी चुकी आहे? मूर्ख, तुला चालता तरी येत का? तू एक्सक्यूज मी, काही पण बोलू नका. तुमची चूक असून सुद्धा तो तुम्हाला सॉरी बोलतोय. ओ हेलो, तुझी हिम्मत कशी झाली शिवी द्यायची? रिया, या मुलीशी वाद घालण्यात काहीच अर्थ नाही. होपलेस आहे ती मिस्टर डॉक्टर, हॉपलेस तर तुम्ही आहात. अन तुमची ही फ्रेंड. सॉरी बोललेले कळत नाही हिला, उलट शिवी द्यायला येते. अन तुम्हाला फक्त टाट मरता येतात. You just shut up, okay. त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये सुद्धा विनाकारण गोंधळ घातला अन आज इथे पण. तुला दुसर काही काम नाही का? लोकांशी वाद घालण्या व्यतिरिक्त? आहे ना, पण तुमच्यासारखे मूर्ख मध्ये मध्ये येतात अन म्हणून मला वाद घालावा लागतो. तुमच्याशी बोलणं म्हणजे गाढवापुढे गीता वाचण्यासारखं आहे. चल रे राघव. काय बोललीस? गाढव, मूर्ख. तू स्वतःला समजते काय? तुझ्या आई वडिलांनी काही संस्कार दिले नाहीत का तुला? उठसूट भांडत सुटते. मला संस्कार दिलेत अन म्हणून मी अजून तुम्हाला अरे तुरे करत नाही. तुझ लग्न ज्या कोणाशी होईल ना तो जगातला सगळ्यात कमनशिबी असेल. जा रे जा म्हाने कमनशिबी. तुझीच बायको स्वतःला चपला मरून घेईल तुझ्यासारखा नवरा मिळाला म्हणून. इन्फ प्रिया, जाऊ दे ना, आत्ता ते लोक गेले आत्ता. ए काय झालं? ही परी अशी तोंड पाडून का बसली हाय? काय नाही रे, आत्ता थोडी भांडण झाली. कुणाशी? कोण हाय त्यो मला नाव सांग त्याचं, बघून घेतो त्याला. आमच्या परीशी भांडतो म्हणजे काय राव? जाऊ दे ना रे गण्या. बर तुम्हाला लेट का झाला? मला थोड काम होत म्हणून. काय काम नव्हतं बघ ह्या छिपरीला, उगाच सगळ्यांना सांगत्या मला काम हाय म्हणून. आ माझं नाव शिप्रा आहे, शिपरा. अग तेच बोललो की छिपरे.